काय पोरा, काय चाललं? लय जमिलं होता कमी वयात.
का जमिलं रम्या, काही उगा आपलं ही बस इथं. कर, कर.
काय पोरा, येर कधी खाल्ली मला तर माहिती नाही.
खांदली? अरे खांदली, ह्याच वर्षी खांदली.
होय पोरा, पाणी लय लागलं येरीला ना, आड्या वाला तर म्हाताऱ्याच्या साईडनं लय लागलं म्हणते.
अरे पाणी कुंकून येत असतं, पाण्याचं काही नसतं एवढं.
होय, तो मस्त झालं, पण आता पोरा म्हातारा लय खोडीचं आहे बरं कधी.
जाऊ दे बाबा, आपल्याला काय करायचं, जाऊ दे, आपलं काम अशी काम. बरं जातो मी, तुला काही काम नसलं तर बस इथं, जातो, मला काम आहे थोडं, जातो मग. हा येतो हा.
ह्यो तर गेला आता, पण आता याच्या म्हाताऱ्याला जरा काड्या करतो. आता म्हाताऱ्याचा यायचा टाइम झालाय.
आज माताने ना शिळी भाकर खाऊनच मला वावरात पाठवलेलं. आज मी लय ताना ते.
अरे म्हातारा आलं राव, देतो यांची भांडणं लावून. आता म्हाताऱ्याला बी तेवढीच कळ लागते भांडणाची. अ बाबा,
का रे पंडा, ये इकडे ये. पोरा कोणकडे आलं रे?
काय नाही बाबा, तुमच्याकडे चालतो, एक काम होतं तुमच्याकडे, मला एक तुम्हाला सांगत होतं बघा.
काय सांगायचं होतं तुला? त्याचं तर काही सांगायचं नाही ना, मी आधीच लय ताना ते आज.
नाही वा, तुम्ही लय ताना दिसता, मग मी नाही सांगत वा, तुम्ही हाणताना एखादी मला धोपाटी.
तो का नाही तुला घालूया का ढोपटी?
सांगतो सांगतो बाबा, सांगतो, पण त्याला सांगू नका बाबा.
हा सांग लवकर. नाही नाही नाही.
अरे त्या पोराने आडे ओला हल्ले दाखवतो, एरीचं पाणी त्याच्या एरीत गेलंय.
त्याला दाखवतो आता मी. अरे अब्बा, तिने पाणी घेतलं सगळं मग. अरे बापा, आधीच गारट्याडी शिळ्या भाकरीवर पाटील. अरे बाप, आता मला सुधरा का अरे देवा, काय करा. चल बरं त्याच्याकडे, आज त्याला दाखवतो, त्याला जायचं दोन दोन आता डोबा टाकतो.
नको नको बा बाबा, तुम्ही जा, मी तुम्हाला चांगलं सांगितलं, पण मला बी धोपाटी घालीन ते एखादी मग.
तू जाय घरी, मी जातो आता इकडे त्याच्याकडे ताण. आता ते त्याला फोनच लावून इकडे बोलून घेतो. अरे अब्बा, तिने भरपूर पाणी उरकीत होती हो. पण त्याला फोनच लावतो मी आता.
अरे डंगराचा फोन आज कसं काय गड्या? काहीतरी काम दिसतंय त्याचं, उचलू का नको? नाही नाही, उचलेतच काय म्हणतो बघतोय.
होय रे पांडा, कुठे जास्त झालं तुला? जास्त झालं? अरे ते इबर तू येरीकडे ये रे, आल्या सांगतो तुला मी येरीकडे.
आलो आलो आलो, जातो आता विहिरीत. म्हातारं विहिरीच आहे काय याचं बघतोच आता मी, याला सांगतो याला कसं येतं, लय झालं याचं जरा म्हातारा.
अरे बाप, लय पाणी आलो पांडाच्या एरीला. अरे बाप, पांडाने माझ्या साईडनं तर लय जाडे ओलं मारले वाटतं. बाप, त्याला दाखवतो आलो.
अरे म्हातारा तर दिसतं राव तिथं, तिथं म्हणणंच काय बघतो आज मी. कस काय आला रे तू माझ्या वावरात?
काय नको रे, कस काय नको घातले आमच्याकडेच मा आम्हाला माहित होतं पहिलं करणार ते. मामा साईडला आडावल हाणलाच कस काय?
तू करणार काय, मी हाणणारच.
अरे हाणलाच कस काय? बाप माझ्याकडे बोल.
अरे मारू नको, अरे.
अरे, घे तुला हात बाई.
有人。
खतम, bye bye, tata, good bye.
गेला म्हातारे.